निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर येत्या निवडणुका ताकदीनं लढू आणि जिंकू, उबाठा शिवसेना आमदार सुनील प्रभू यांनी व्यक्त केला विश्वास. गडहिंग्लजमध्ये झाला कोल्हापूर जिल्हा ग्रामीण शिवसेना कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. जोपर्यंत आकाशात चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना राहणार आहे. नेते आले आणि गेले तरी कार्यकर्ते मात्र इथंच आहेत. या कार्यकर्त्यांच्या मध्येच गतवैभव परत मिळवण्याची क्षमता असते. त्यामुळे अशा निष्ठावान कार्यकर्त्यांच्या बळावर आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषदांच्या निवडणुका ताकदीनं लढू आणि जिंकूही, असा विश्वास ठाकरेगट शिवसेना आमदार सुनील प्रभू यांनी व्यक्त केला. कोल्हापूर जिल्हा ग्रामीण कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा गडहिंग्लज नगर परिषदेच्या शाहू सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधताना बोलत होते.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे सगळे नेते उपनेत्यांना घेऊन महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, ग्रामीण भागात, जिल्हा परिषद सर्कलपर्यंत, नगरपालिकेच्या सगळ्या प्रभागात फिरून आजची राजकीय परिस्थिती शिवसेना म्हणून आपली काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांकडून करतात. मी ज्येष्ठ शिवसैनिकांचा देखील आदर करतो, कारण कार्यकर्त्यांनी दिलेल्या सूचनांच्या नुसार कार्यकर्त्याच्या जिद्दीवरती, कार्यकर्त्याच्या बळावरती, कार्यकर्त्याच्या मेहनतीवरती, कार्यकर्त्याच्या धावपळीवरती निवडणूक कुठलीही असो ती जिंकता येते, ते आपण शिवसैनिकांनी दाखवून दिलंय, ते शिवसैनिकच करू शकतात. त्यामुळे या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सहकारामध्ये जसं महत्व आहे, साखर कारखाना असेल, पतपेढ्या असतील, शेतकरी संघ असतील, या सगळ्यामध्ये जसं आपण राजकारणामध्ये शिरकाव करण्यासाठी वेगवेगळ्या आघाड्या करून यामध्ये विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न करता, तीच परिस्थिती या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. निश्चित उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल ही घराघरापर्यंत आपण लोकसभेला आणि विधानसभेला पोहोचवण्याचा प्रयत्न केला, कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केला. नेते जरी निघून गेले असतील तरी कार्यकर्ते तिकडेच आहेत आणि मतदार देखील तिकडेच आहेत. त्यामुळे कोण गेलं यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला कार्यकर्ता जिवंत आहे तोपर्यंत ते गतवैभव परत आणण्याची ताकद आहे. ती ताकद कार्यकर्त्यांच्या रूपाने शिवसेना प्रमुखांच्या माझ्यासमोर मी बघतोय.
संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपनेते संजय पवार आणि उपनेत्या जान्हवी सावंत आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी मनोगतात जिल्ह्यातील पक्षाच्या सद्यस्थितीबाबतचा आढावा घेताना स्थानिक आघाड्यांसोबत युती करण्याची परवानगी आवश्यक असल्याचं सांगितलं. गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने यांनी स्वागत तर आजरा तालुका प्रमुख युवराज मोरे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी, भुदरगड आदी तालुक्यातील तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आदी पदाधिकाऱ्यांकडून आमदार प्रभू यांनी सद्यस्थितीचा आढावा जाणून घेतला. तसंच यापुढील बैठका या जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा गटनिहाय होणार असून प्रसंगी घोंगडी अंथरून बसू, पण शेवटच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकू असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला. यावेळी शिंदे सेनेत गेलेल्या गडहिंग्लज शहर प्रमुख सागर कुऱ्हाडे यांनी घरवापसी केली. आमदार प्रभू यांनी त्यांना शिवबंधन बांधलं. त्याच्यासोबतच चंदगड आणि आजरा तालुक्यात अनेकांचे पक्षप्रवेश झाले, त्यांचंही मान्यवरांनी स्वागत केलं. यावेळी 6 तालुक्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.